श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान महाराज की जय.
शांती ब्रह्म
एकनाथ महाराज की जय. 147. श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्राय नमः. दाविला कपिसेना संभार अति दाटुगा हनुमंत वीरा. तेणे सुखावला श्रीरामचंद्र केला नमस्कार सुग्रीवे.
असे तिथं जी सेना होते सगळी जमलेली, तर ते रामाला त्या ठिकाणी असणाऱ्या सुग्रीवानं दाखवलेली होती. आणि हनुमंताच्या जन्माचं कथन हे अत्यंत गोड अशा प्रकारचं होतं आणि ती गोड अशा प्रकारच्या कथा आपण ऐकलेली आहे. पुढच्या अध्यायाला सुरुवात झालेली आहे.
वानर सेना कडकडाटी वेगिरी गोलागे वैकुंठी अथवा कैलासगिरी तटी मेरो पृष्ठी घालू घालाय.
मग हे वानर सेना होती त्या ठिकाणी जमलेली आणि त्या वानर सेनेचा आवाज हे कडकडाट हे तिन्ही लोकांमध्ये घुमू लागलेला होता.
रिगोणी पाताळांच्या पोटी मारुदानवांच्या पोटी अथवा दैत्यांची ताटी उठा उठी निर्धाळ.
आणि त्यावेळेस हनुमंताने सांगितलेले, आता म्हणले एवढी सेना जमलेली ना, तर म्हणजे आपण पाताळात जाऊ, पाताळात, आणि त्या ठिकाणी किती राक्षस असू द्या ते सगळे मारून दाखवू, हे असा त्यांचा संवाद चालला.
रिघोणी पाताळांच्या पोटी मारुदानवांच्या
पुढची हा पुढची
गणगंधर्व सुरवर यक्ष राक्षस नरकिनार माझे निर्णय वानर चराचर उलती.
त्यावेळेस त्या सुग्रीवाने सांगितलंय की इथं जे असणारे यक्ष येत, किन्नर येत, गणगंधर्व येत, हे सगळे माझ्या वानर सेनेला त्या ठिकाणी ते बंधन करतात.
लोका लोका ही परती कव घालून अवचिताय वानर कृत कार्य साधिती आज्ञा रघुपती शीघ्र द्यावी.
आणि मग सांगितलेलं रामा, हे माझे वानर सांगत तिथं जाते ते आणि पाहिजे तेवढं काम करते ते, पण तुम्ही निस्ती या माझ्या वानरांना परवानगी द्या.
ऐकोनिया सुग्रीवाच्या श्रीराम झाला सुप्रसन्न आजानुबाहू पसरून दिदले आलिंगन सुग्रीवा.
असं सुग्रीवानं ज्यावेळेस रामाला सांगितलं त्यावेळेस राम प्रसन्न झाले. रामानं दोन्ही हात पसरले आणि सुग्रीवाला त्या ठिकाणी आलिंगन दिले.
श्रीराम म्हणे कपिनाथा सीता शुद्धी करावी आता, कोण स्थानी रावण वसता तेही तत्वता शोधावे.
आणि त्यावेळेस रामानं सांगितलंय, सुग्रीवा आता लवकरात लवकर आपण सीतेचा शोध करायला पाहिजे. मग आता सीतेचा शोध करण्याकरता कुणाला कुठं पाठवायचंय, कुणाला कुठं कुठं पाठवायचंय, शोध कोण करील, कसा करील, हे सगळं म्हणजे आपण आता ठरवा.
ऐसे बोलता रघुनाथाय सुग्रीवे चरणी ठेविला माता, हर्षे वानरा होय सांगता शोधावी सीता सत्वर.
असं रामानं सांगितलं. सुग्रीव रामाच्या पाया पडले आणि सुग्रीवानं सगळ्या वानरांना त्या ठिकाणी जमा करून सांगितलं की बघा म्हणले आता सीतेचा शोध करायला आपल्याला जायचंय आणि लवकरात लवकर सीतेचा शोध तुम्ही करा.
विनत नाम महावीर सेवे सेना शतसहस्र पूर्वे धाडीला सत्वर सीता सुंदर शोधावया.
त्यावेळेस सुग्रीवानं काय केलं होतं, विनता नावाचा असणारा वानर होता, त्याच्यासोबत 7000 सेना दिली आणि त्याला पूर्वेकडे पाठवलेलं होतं.
रावणाचे वस्ती तारे सीता शोधावी सावधान, नगर वन उपवन गिरी गहन शोधावे.
आणि सगळ्या वानरांना कसं सांगितलं, बाबांनो रावणाच्या नगरीपर्यंत जा, सीतेचा शोध घ्या. शोध घ्यायचा म्हणजे नुसतं काय कुठं गावात जायचं नाही आणि तिथं पोहोचत नाही, चला पळा पुढे, असं करायचं नाही. गावात शोधायचं, रानात शोधायचं, डोंगरात शोधायचं, गुहेमध्ये शोधायचं, अशा प्रकारे तुम्ही सीतेचा शोध घ्या.
तारेचा पिता सुषेण त्याचे सुग्रीवे वंदनी चरण, सीता सुतीशी जावे आपण शोधावी संपूर्ण पश्चिम दिशा.
आणि ताराचा पती असणारा जो सुषेण नावाचा असणारा वैद्य, त्या सुषेण वैद्याला सांगितलं तुम्ही पश्चिम दिशेकडे जा आणि त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सीतेचा शोध घ्या.
पिता तैसा ससुर जाणे माझी कळवळ तुझ पूर्ण सीता पाहावी सावधान जन विजन शोधोनी.
त्यावेळेस काय सांगितलं सुग्रीवानं? सासऱ्याची अवस्था कशी असावी. मग सासऱ्यानं लेकीमध्ये आणि जावाईमध्ये फरक करायचा नाही. शास्त्राचा नियम आहे, शास्त्र सांगते जितकी आवड लेकीची तितकीच आवड सासऱ्याला जावयाची. मग तसं तुम्ही करा आणि तुम्ही सीतेचा शोध घ्या. हे अशा प्रकारचं असणार त्या ठिकाणी सांगितले.
सर्वे शोधावे राष्ट्र राष्ट्रे पुरे पाटणे नगर समग्र ग्राम गुहा गिरी कंदर शिखर शिखर शोधावे.
वा. आणि या सीतेचा शोध घेत असताना कसा शोध घ्या? राष्ट्रे राष्ट्र म्हणजे या देशातून दुसऱ्या देशात जा, दुसऱ्या देशातून तिसऱ्या देशात जा, पण सीतेचा शोध घ्या. हे अशा प्रकारचा असणार तो सुग्रीव त्या ठिकाणी सांगू.
वानरा माझ्या प्रवार शतबली नाम महावीरा सेना शतकोटी संभार शोध उत्तर हे दारिला.
त्या या वानरामध्ये एक शतसेना नावाचा असणारा वानर शूर होता. त्याच्या सोबत 1000 कोटी वानर दिले आणि त्याला कुणकड पाठवले नाही ते ऐका.
कोठे वसत आहे रावण हे मुख्य शोधावे आपण करावे सीता गवेशन रघुनंदन पुरुषार्थ.
आणि सुग्रीवाने सांगितलं, हे रावण कुठं राहतो या, त्याची लंका कुठं या, हे तिथपर्यंत जा, त्या ठिकाणी सीतेचा शोध घ्या आणि या रामाला तुमचा पुरुषार्थ दाखवा.
खटे पुरे करवत नगारे पर्वतानुस्तोत्र शिखर गिरी गुहा विवरे कंदरे मेरू पाटारे शोधावे.
आणि तुम्ही काय करा, हे शोध घेत असताना सोप्या सोप्या जागेवर जाऊन शोध घेऊ नका, अवघडात अवघड जागेवर शोध घ्या. कारण सोप्या जागेवर कुणी बी पळत आणि अवघडामध्ये कुणी पळत नाही. तसा सुग्रीवानं सांगितलं, अवघडात अवघड जागेवर जा आणि तिथं तुम्ही सीतेचा शोध घ्या.
आग्रे वायव्य ईशान्य नैऋत्य दिशेचा नैऋत्य कोण शोधून धाडिले कोण कोण सावधान अवधारा.
त्यावेळेस सुग्रीवानं आग्नेय, नैऋत्य, ईशान्य, वायव्य या उपदिशा येतात आणि पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण या मुख्य दिशा येतात. तसं या उपदिशाला सुद्धा त्या ठिकाणी सुग्रीवानं सगळ्या वानरांना पाठवलेलं होतं.
पद्मयानी पद्माक्षाय कुमुदानी कुमुदाक्षाय हे चार वीराती दक्ष सुग्रीव प्रत्यक्ष सन्मानी.
आणि मग सुग्रीवानं त्या ठिकाणी काय केलं, पद्म हे अधिक अशा प्रकारचे असणारे चार वानर वीर होते, वीर या सगळ्याची नेमणूक केली आणि त्या चौघा जणांना काय विनंती केली,
कोटी कोटी दिसेना देवणे चौघे राहिले चौकोनी रावणा मारावया शोधो श्रीराम पत्नी लावया.
त्यानं काय केलं, चौघा जणांसोबत 4 कोटी सैन्य दिलं, प्रत्येकासोबत 1-1 कोटी सैन्य दिलं आणि सगळ्यांना सांगितलं की या सीतामाईचा शोध हे सगळेजण अगदी कसून करा.
रावण नागवेल तत्वताय सीता श्रुती आना शीघ्रता मग मी करीन त्याची गाथा श्रीराम कांताया नीरा.
त्यावेळेस सुग्रीवानं सांगितलं, बघा काळजीने सीतेचा शोध घ्या आणि मला येऊन सांगा, मग मी काय करेन, ताबडतोब जाईल, त्या रावणाचा वध करेन आणि रामाला येऊन सांग.
चौघे बोलती अंगमाने रावण मचक बापुढे कोण दृष्टी पडली आजान गाय निर्दळन करीना.
त्या चौघाने सांगितलं, सुग्रीवा तुला काय आमची ताकद माहित नाही का म्हणले, अरे निस्तार रावण आमच्या नजरेला तरी येऊ दे, बघ म्हणले त्याला त्या ठिकाणी मी मारल्याशिवाय राहणार नाही.
आणि घेऊन या सीताय नाचत येऊ की तत्वता सत्य जाणगा कपिनाथा सुखी रघुनाथा करोमी.
अरे हे असणारे वानराच्या राजा सुग्रीवा तुला एवढे तळमळ करून सांगतो के म्हणले आम्ही तुला खरं सांगतो, खोटं सांगत नाही आणि नाटके बोलत नाही. आम्ही जवळपर्यंत सीता सापडत नाही तिथपर्यंत जाऊ, सीतेचा शोध घेऊ आणि त्या ठिकाणी रामाला सुखी करू.
आणि दुसरा तरळे वानरामाजी वीर प्रभाळा शोधू दारीला पाताळ कोटी दळ घेऊनी.
त्या तरळ नावाचा असणारा आणि तारळ नावाचा असणारा हे दोन वानर त्या सुग्रीवानं पाताळामध्ये त्यांना शोधण्यासाठी पाठवले.
आतळ वितळ सुताळ रसातळ महाताळ तळातळानी पाताळ सप्त पाताळ हे शोधावी.
आणि त्यांना काय सांगितलं, आतळ वितळ सुतळ रसातळ पाताळ हे सप्त पाताळ येत, या सप्त पाताळामध्ये सीतेचा शोध घ्या.
पाताळ शोधावयाची गती मी सांगेन दैच्या रीती.
वा.
तुम्ही शोधावे त्याच्या स्थिती सावधान वृत्ती अवधान.
सुग्रीवाने सांगितलं पाताळामध्ये सीतेचा शोध कसा घ्यायचा ते मी तुला सांगतो आणि त्या नियमाप्रमाणे पाताळामध्ये तुम्ही सीतेचा शोध घ्या.
पाताळ लोका माझी जाणे कोठे नंदत हे कोणा सुग्रीवा सांगत हे आपण सीता सावधान शोधावी.
आणि या पाताळामध्ये कोणता राक्षस कुठं राहतो या, त्याच्याजवळ किती सेना या, हे सगळं सुग्रीव त्या असणाऱ्या तरळ आणि तारळ या दोन्ही वानरांना त्या ठिकाणी सांगू लागले.
पातळी वसे मय पुत्र बाळ नामे बळ प्रतापे बळा त्याचा मंत्री कल्लोळ दुर्धर दैत्य मळतयाचा.
अरे त्या पाताळामध्ये बळ नावाचा एक असणारा दैत्य, त्या दैत्य त्या पाताळामध्ये राहतोय आणि त्याची असणारी ख्याती म्हणजे त्याचा पराक्रम हे चौकडं त्या ठिकाणी पसरलेलं आहे.
येथे शोधावया रावण आडवे आणि दैत्य गाणा रावणा सहित त्या ते मर्दोलो सीतापणया नावी.
आणि जर का समजा तिथं रावण असला आणि हे राक्षस जर तुम्हाला आडवे आले आणि रावणाकडे जाऊ देत नसतील तर या सगळ्या राक्षसांना मारा, रावणाला मारा आणि सीतेचा शोध घेऊन तुम्ही या.
वितळे वसे हटकेश्वराय उमाकांत कर्पूर गौर जेतील हाटक नदीचा पुर सुवर्ण संभार प्रवाह.
आणि अजून सांगितलं त्या पाताळामध्ये हाटकेश्वर नावाचं दैवत आहे आणि त्या दैवत म्हणजे उमेचा पती असणारा प्रत्यक्षात महादेव आहे, महादेव. तुम्ही तिथपर्यंत जा आणि सीतेचा शोध त्या ठिकाणी घ्या.
रावण शिवाचा शिवगणे तेथे संपडलिया धारा त्याचा घेऊन या प्राण सीतापणया नावी.
वा वा वा. त्या रावण हे तिथं कशामुळे गेला असेल तुम्ही असं जर म्हणताल तर सांगतो, रावण महादेवाचा भक्त आहे आणि मग हे रावण त्या महादेवाजवळ त्या ठिकाणी लपण्यासाठी गेला असेल तर तुम्ही काय करा, तिथं जा, त्या रावणाला मारा आणि त्या ठिकाणी असणार घेऊन या.